काय समाजाचं म्हणणं होतं की आपण दहा दहा वीस वीस हजार फॉर्म भरायचे आणि समाजाचं म्हणणं होतं की तुम्हीच सांगा काय करायचं ते, तुम्हीच सांगा काय करायचं. मला दडपण होतच, कारण राजकारण माझा मार्ग नाहीये, पण मार्गदर्शन करणं गरजेचं होतं. म्हणून त्यांना सांगितले दोन पर्याय आहेत. एक पर्याय की सगळ्या पक्षातले जे उमेदवार असतील त्यांना पाठिंबा द्या आणि त्यांच्याकडून बॉन्डवर लिहून घ्या, त्यांच्या पत्रावर सुद्धा लिहून घ्या, तुम्ही ते करा. पण ते अवमान्य आहे त्यांना सगळ्यांना, आणि कोणत्या पक्षाचा असो त्याला देऊन पाठबळ द्या आणि सगळ्या सोयऱ्याच्या बाबत तो बोलला पाहिजे आणि करून घेतलं पाहिजे, ते मान्य नव्हतं त्यांना.
तुमचं मत जर असेल एक अपक्ष उमेदवार उभा करायचा
मग प्रत्येक गावातून प्रत्येक जिल्ह्यातून एक अपक्ष उमेदवार द्यायचा असं त्यांचं म्हणणं होतं.
आणि मराठ्यांची शक्ती दाखवायची,
तर मग आता तो जर द्यायचा म्हणलं जर आपला उद्देश काय आहे, मराठा समाजाचेच निवडून आणणं हा नाही.
तर याच्यात एक बदल करावा लागणार.
सगळ्या जाती धर्मांवरती अन्याय होतोच, धनगर बांधवांवरती आरक्षणामुळे अन्याय, दलित बांधवांवरती, मुस्लिम बांधवांवरती, सगळ्या.
निर्णय नीट ऐका काय सांगतोय, ताबडतोब शांत होत जा.
मग आपणच देणारे बना ना, आपणच देणारे बना.
जर तुम्हाला या भूमिकेवर यायचं असलं तर मग मी राजकारणाकडे येणार नाही, पुन्हा सांगतो, कारण मला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांची गरज आहे, शेतकरी मराठ्यांची गरज आहे, नोकरदार मराठ्यांची गरज आहे, व्यावसायिक मराठ्यांची गरज आहे, कारण सगळ्यांचे लेकरं मोठे करायचे.
कशाला तर कोणाच्या पाय पडायची गरज आहे. जो देणार आहेत तेच गुन्हे दाखल करायला खोटे, आपल्याला संपवायला निघायला लागले. आजच उदाहरण घ्या, जी चोवीस तासच्या माध्यमातून गृहमंत्री साहेबांना पुन्हा सांगतो, आमचा काही निर्णय झालेला नव्हता, बैठकीत लोक येत होते, तरीही बीडच्या तुमच्या एस पीनं पोरांवरती गुन्हे दाखल केलेत, मोटरसायकल इकडे भगवा रुमाल घेऊन निघाला म्हणून.
माझ्या वेळावर मी उचलल्याला मी त्याच्यावर ठाम राहणार आहे. मला राजकारणात फक्त ओढू नका. आता पर्याय आहे का? लवकर ऐका, ऊन लागतोय. पर्याय असा आहे, तुम्हाला जर अपक्ष म्हणून उभा करायचेच असतील तर ते निर्णय आज घेता येणार नाही. नीट ऐका. ए ते कॅमेरे करणार का बघूया, इकडचा घोळ होईल काय ऐकायला मिळालं, वर काय हात करता, इकडे काय चाललं काय कळणार आहे. आज मग निर्णय घेता येणार नाही, तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे. हे काय सांगतो मी काय का, गावातल्या सगळ्या मराठ्यांची तुम्हाला बैठक घ्यावी लागणार. नीट ऐका काय सांगतोय, पुन्हा गफलत नको, कारण थांबा रे, लढायचं तर पुऱ्या शक्तीनंच, मग अर्धवट नको, समाज हरता कामा नये. तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे, सगळ्या मराठ्यांची बैठक घेणं आहे, त्यांना सांगणं आहे एक उमेदवार द्यायचा आहे, हे गावाला मान्य आहे का? नीट आहे का? नाही होत तर काही करू चालणार नाही. मग मी माझ्या डोक्यावर पाप नाही घेऊ शकत. मराठ्यांचा हार करायचा, काही उठायचं भावनेत मुद्दे,
कारण माझा मार्ग नाहीये. मी जे जवळ विश्वास ठेवतो आणि गोरगरीब मराठ्यांना मोठं करतो.
ये जमाने में शांतता पकड़ो,
तुम्ही हा अन्याय मराठा समाजावरती करणार असाल,
सबर पकड़ेंगे उतना फायदा होतो त्याला, हर चीज से फायदा रहता सबर में.
स्वतःच्या आई बहिणीबद्दल जितकी माया येते तितकीच लोकांच्या आई बहिणीबद्दल तुम्हाला माया यायला पाहिजे होती. त्या एसपीने बसून ठेवलंच का? तुम्ही अन्याय करणार, मराठा नाही सहन करू शकत. तुम्ही गुन्हे दाखल केले, मराठा तितक्या ताकदीने उसळलाय. आणि मराठ्यांनाही सांगतो आता, अंतरवालीत जमलेल्या माझ्या लाखो मराठ्यांना आणि महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांना काय खून नाही केले आपण. त्यांना जर खोटे गुन्हे दाखल करायचे असले तर लेकरासाठी अंगावर घ्या, भेऊ नका कोणी. मी पण यासाठी अंगावर घेतली, काही करू द्या, मी नाही हटत. आपण हटू नका. आता नाही हटायचं, आपल्याला मुख्य दिशा ठरवायची. तुम्हाला वाटत असेल का शिकतो पण तिकडं पर्यायानं मराठ्यांना नाविलाज झाला आणि जे करायचं नाही ते करायची वेळ सरकारनं मराठ्यांवरती आणली. आपल्याला आपल्या भूमिकेवरती ठाम व्हावं लागणार आहे. विषय आपल्याला बदलून चालणार नाही. सरकारला आपण सांगितलं होतं, कालही फडणवीस साहेबांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं काय माहितीये का, आम्ही सगळे गुन्हे मागे घेणार आहेत, पण सध्या आचारसंहिता आहे. आणि मागच्या सात महिन्यात काय होतं? मागच्या सात महिन्यात सगळं मोकळं मोकळंच होतं. तेव्हा तुम्ही होते कुठं? किती येळात काढावं, समाजाचा किती वापर करावा, समाजाला किती अडचणीत आणायचं, मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्यांचा आणि गृहमंत्र्यांचा किती द्वेष असावा, मुख्यमंत्र्यांना कमी माया नाही केली आम्ही. तुम्ही कोणत्या पक्षातून कुंकड गेले आम्हाला नाही देणं गेलं.
परंतु सगळ्यांना आशा होती शिंदे साहेबच करू शकते. तुम्ही सुद्धा आमच्या विरोधात विधान भवनात गरज ओकली आणि करेक्ट कार्यक्रम म्हणून करू म्हणून सांगितलं. शिंदे साहेबांवरती या मराठा समाजाने खूप प्रेम केलाय. तुम्ही विनाकारण मराठ्यांच्या नजरेतून शिंदे साहेब उतरायला लागले. काही गरज नसताना तुम्ही मराठ्यांची लाट अंगावरती घेतली. मी माझ्या मराठा समाजाला सांगायचो, आरक्षण देतील तर शिंदे साहेबच. माझ्या मराठ्यांनी विश्वास ठेवला होता. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करायला आचारसंहितेच्या अगोदर कॅबिनेट तुम्ही घेतली, तिच्यातही नाही केलं. फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की होईल, आम्ही बसतोय. आचारसंहिता लागली पण ती कॅबिनेट अशीच वायाला गेली. कोणी मिठाचा खडा टाकला.